नमस्कार मंडळी, माझ्या Goligat Marathi गुलिगत चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा भाऊचा धक्का कुणाकुणाला आवडला बरं सांगा बरं. खरंच आजचा भाऊचा धक्का मला विचारताल तर मला अजिबात नाही आवडला, खरं सांगते. म्हणजे आज निकी आणि अरबाजची एकदम म्हणजे मला वाटत होतं यांच्याविषयी काही बोलतच नव्हते, एकदम भारी भारी त्यांच्याविषयी निकीने जेवढे जेवढे सगळे पॉईंट काढले होते ते सगळे आज व्हॅलिड धरण्यात आले. काय आर्या बिचारी घराबाहेर केली, निकीने एवढे तमाशे केले पहिल्यापासून सातव्या आठवड्यापर्यंत तमाशे केले, तिला काहीच नाही, तिला ना जा तुरुंगात टाकलं कुणी, फक्त ओरडा यांच्याकडून बसला, दादाकडून ओरडा बसला, पण तिने त्याला किती अनुकरण केलं त्या ओरड्याचं तिने सांगा, तिने किती त्याच्यावरती काम केलं स्वतःसाठी, काही केलंय का तिने? नाही. फक्त शनिवार रविवार आपला इकडं मान घाली घालून बसायची भाऊच्या धक्क्याला, सोमवारपासून पुन्हा सुरू जसं तसं शुक्रवारपर्यंत, बरोबर. वाईट एवढंच वाटतं की आर्या गेली, कारण निकीला अडवणारी फक्त आर्याच होती. जान्हवी तिला शाब्दिक बाबतीत अडवू शकते किंवा तिला रिपीट आन्सर देऊ शकते, म्हणजे जान्हवी पण बोलायला निकीसारखीच आहे जवळजवळ, पण जेव्हा फिजिकल टास्क वगैरे येतो त्यावेळेस आर्याच निकीला अडवू शकत होती. आता तेही नाही. आता एकतर्फा हे घेतोय की मला मला काय वाटतं माहिती आहे का, मला जर विचारताल ना, मला असं वाटतंय की पुन्हा एंट्री करवतील कुणाची, आर्याची, कारण सगळा महाराष्ट्र तिच्या पाठीशी आहे. आज असं वाटतंय की अच्छाईवर आज बुराईची जीत झाल्यासारखं वाटतंय, म्हणजे उलटं वाटतंय आज सगळं. खरंच मला वाटलं होतं खूप मोठी शिक्षा म्हणजे आता तुरुंगात राहण्याची किंवा प्रत्येक वीकमध्ये तिला नॉमिनेशनमध्ये येण्याची अशी काहीतरी शिक्षा तिला देतील आर्याला, पण बिग बॉसने तिला डायरेक्ट घराबाहेरच काढलं. पण मला सांगा, काही निकीची अजिबात चूक नव्हती का, जिथं रितेश सर म्हणाले की निकी तुम्ही ह्याच्यामध्ये जरी तुमचं काही हे नसेल, म्हणजे तुमचा काही याच्यामध्ये भाग नसेल फिजिकल होण्यासाठी, पण सुरुवात तर तिच्याकडूनच झाली ना भावा. अरे सुरुवात तिच्याकडूनच झाली, तिनेच सुरू केलं, तिनेच आधी धक्का दिला. फर्स्ट आठवड्यामधून फर्स्ट डे पासनं निकी एकदम तिचं ॲग्रेशन दिसतंय प्रत्येक सदस्याबद्दल, अरबाज सोडला तर प्रत्येक सदस्याबद्दल तिचं ॲग्रेशन दिसतंय.
बिग बॉसला म्हणजे कुठल्या ठ-, थराला नेऊन घेऊन जायचं? अरे हा मराठी बिग बॉस तुम्ही सतरा वेळा म्हणता ना, Marathi Bigg Boss Marathi Bigg Boss आहे, बरोबर? मग अशा चांगल्या कंटेस्टंटला तुम्ही बाहेर काढणार आहात का अशा मूर्ख मुलीमुळे? नाही ना, नाही काढू शकत, बरोबर? पण सगळ्यांची साथ, महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांची साथ आर्याला आहे. मला आजचा एपिसोड खरं बघायला गेलं तर बिलकुल आवडलेला नाहीये. बघू इकडे आणखीन भाऊच्या धक्क्यावरती त्यांनी, अं, पॅडी दादाला जे त्यांचा, अं, फुटेज दाखवली, त्यांच्या ग्रुपमध्ये लोक त्यांच्याविषयी काय बोलतात ते दाखवून कदाचित ब्रिक बी ग्रुपला तोडण्याचाही प्रयत्न इथे बिग बॉसकडून झालेला दिसतोय. आपण बघतोय आर्याला त्यांनी विचारलं की तुम्ही बोला, आर्याने सांगितलं की माझ्याकडून चूक झाली आहे बाबा, माझं रागेचं अग्रेशन जास्त वाढलं त्याच्यामुळे हे झालं सगळं. आर्याने तिची चूक कबूल केली आणि ती बिचारी शांतपणे घराच्या बाहेर गेली. निकीला चान्स मिळाला होता इथे थोडंसं चांगलं बनण्याचा, तुम्हाला खरं सांगते, निकीला चान्स मिळाला होता. निकीनी जर म्हटलं असतं की ठीक आहे बाबा माझ्याकडून पण थोडंसं तिला धक्काबुक्की झाली, त्याच्यामधून कदाचित तिचा पहिल्या आठवड्यापासून जे माझ्या तिच्या मनामध्ये असेल माझ्याविषयी जो राग भरलेला, माझं अग्रेशन किंवा काय काय बघून, तो कदाचित तिने माझ्यावर त्यावेळेस काढला असेल काय, तर तिला ओके ती सॉरी पण म्हणाली आर्या तिला. पण निकीनी एकच म्हटली की बाबा मला असं वाटतंय की तिने घराबाहेर जावं, म्हणजे निकीला असं वाटत होतं की तिने घराबाहेर जावं म्हणजे तिला न्याय मिळेल, निकीला असा न्याय मिळेल, जर आर्या घराबाहेर गेली तर तिला न्याय मिळाल्यासारखा होईल असं निकीला पाहिजे होतं. तर अरबाज आणि ते दोघंही खुश होते, पण बाकीचे सदस्य सगळे नाखुश दिसले ॲक्च्युली. पण मला वाटतं सगळ्या घरातल्या लोकांनी, निकी आणि अरबाज सोडून सगळ्या घरातल्या लोकांनी हात वर करून बिग बॉसला बोलायला पाहिजे होतं, बोलायला पाहिजे होतं की हे ॲग्रेशन दोघींकडून पण होतं, पण एवढ्या सात आठवड्यापासून जे निकीचं ॲग्रेशन आमच्यावरती होतं तिथे कुठेतरी आर्याचा बाण तिथे फुटला आणि तिने त्याला रिॲक्शन दिली, बरोबर की नाही? हिंदी बिग बॉसमध्ये पण असं एकदा झालेलं होतं, एका कंटेस्टंटने दुसऱ्याला इतका त्रास देत होता, तो इतका त्रास देत होता, शेवटी जो असाच आर्यासारखा एक व्यक्ती होता शांत, त्याने बघितलं बघितलं आणि एक सणकण खालाखाली दिली त्याच्या. निकीसारखाच एक दुसरा होता उद्धट माणूस, पण त्याला बाहेर काढलं नाही. हा नॉमिनल छोटीशी शिक्षा दिली पण त्याला बाहेर काढलं नाही. काय कारण कुणी कुणाला किती त्रास देऊ शकतं, कितीपर्यंत त्रास देऊ शकतं, ह्याचं तर एक लिमिट पाहिजे ना. ह्याच्यावरून असं दिसतंय की बिग बॉस हे एकदम म्हणजे बायस्ड आहे निकीच्या बाजूने. मला आजचा एपिसोड बिलकुल आवडलेला नाही आहे, बिलकुल म्हणजे बिलकुल नाही. मला याच्यामध्ये एकच गोष्ट जी आवडली म्हणतात त्यांनी दादांनी काय केलं, ह्याला संग्रामला ओरडले, संग्रामला बोलले की तुम्ही मिस्टर इंडिया दिसताय घरामध्ये, आणि हे खरंच आहे. मला आम्हाला असं खूप पूर्ण महाराष्ट्राला इतक्या अपेक्षा होत्या त्यांच्याकडनं की ते काहीतरी भारी गेम खेळतील, पण ते एकदम बकवास, म्हणजे एकदम म्हणजे ते नसण्यासारखेच आहे, मिस्टर इंडियासारखेच झालेत घरामध्ये. मला वाटतं जेव्हा त्यांनी एंट्री केली मग जे ते पाठ करून आले होते काय काय बोलायचं काय काय बोलायचं, बस तेवढंच त्यांनी बोललं. त्याच्यानंतर ते गायब झाले. ना टास्क खेळला त्यांनी व्यवस्थित, ना बी टीमला हेल्प केली. बरोबर, अंकिता आणि अभिजित कालच म्हणत होते ना, आपण बघितलं कालच्या एपिसोडमध्ये अंकिता आणि अभिजित म्हणत होते की ह्या दादांवर आपण अवलंबून राहू शकत नाही, कारण त्यांना टास्क एक तर समजत नाही की काय, आणि ते तसं खेळत पण नाही जसं त्यांना खेळायला पाहिजे, बरोबर. तर मग बरं झालं त्यांनी तिथं त्यांना ओरडा बसला काय, आणि त्यांना ओरडा बसल्यानंतर जेव्हा त्या प स्विमिंग पूलमध्ये त्यांना फ तिला टाकलं, त्यावेळेस तो जो निकिताला बोलत होती की बघा बघा मी म्हणत होते ना असं असं होणार, तुम्ही मला म्हणजे माहीत नसताना अचानक मला धक्का दिला, हे दिलं ते दिलं, अगं बाई तू न बुडताच आली होती बाहेर, असं म्हणायला पाहिजे होतं संग्रामने, अगं बाई तू न बुडता आली होती बाहेर म्हणून तुला धक्का दिला, तुझ्या आगाऊपणामुळे धक्का दिला, तुला कळतच नाहीये, तिथं अरबाज होतच की तुझ्याजवळ उभा तुला काढायला बाहेर आणि परत पाण्यात ठे सोडायला, बरोबर की नाही? हा खेळ ना जरा टास्क खेळ व्यवस्थित आणि दुसऱ्यांनाही खेळू दे, काय मूर्खपणाचं चाललंय हे सगळं. नंतर रितेश दादा ह्याला पण सूरजला पण त्याच्या कॅप्टन्सीबद्दल बोलले की त्याची काही कॅप्टन्सी एवढी चांगली नव्हती वगैरे, ते एक गोष्ट झाली. सगळ्याच घराला म्हणजे आज एवढं काही ओरडा नाही बसला, कारण आज सगळ्या घरातले ज्या सदस्य होते अरबाजला पण एवढं काही ओरडा नाही बसला, काही नाही काही नाही. ह्या वाट असं वाटत होतं की सपोर्ट करतात ते अरबाजला आणि निकीला की तुम्ही कसंही वागा तुम्हाला सूट आहे, पूर्ण सूट आमच्या बिग बॉसमध्ये, बरोबर असंच दिसलं आजच्या एपिसोडमध्ये. आणि नंतर मग ते पॅडीसाठी त्यांचा ह्या आठवड्यात गेम खरंच छान होता पॅडी दादासाठी, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या, त्यांचा खरंच खूप सुंदर गेम होता. कोथिंबिरीवरून त्या वर्षाताईला थोडेसे बोलले ते, काय शेवटी वर्षाताईंनी तरी त्यांची चूक कबूल केलीच नाही काय. पण तुम्ही लक्षात घेतलं का, निकीने जे जे पॉईंट ह्या आठवड्यामध्ये उचलले होते ते सगळे रितेश दादांनी इथे घेतले. एक तर तो कोथिंबिरीचा पॉईंट उचलला त्यांनी, दुसरा पॉईंट तर हा आर्याचा तो तर मेन पॉईंट होताच, तिसरा पॉईंट जो होता की ते स्विमिंग पूलमध्ये यांनी ढकललेलं, संग्राम दादांनी त्याला ढकललेलं, तो एक पॉईंट तिने लावून धरला होता, तो पण तिने उचलला. म्हणजे असे हे इम्पॉर्टंट पॉईंट होते. इव्हन कॅप्टन सूरज होता तर त्यावेळेस अरबाज पण त्याला म्हणत बस बघ मी बसलोय काहीतरी बोल, हा पण पॉईंट त्यांनी धरून धरला होता, तो पण पॉईंट ह्यांनी उचलला, कुणी, रितेश दादांनी. पण कधी बी ग्रुपच्या लोकांचाही थोडा विचार करा ना, त्यांचा कधी तुम्ही पॉईंट असं इतका ध असे पॉईंट टू पॉईंट बोललायत का त्यांच्या याला इतक्या सुंदर प्रकारे? हां, म्हणजे आजचा पूर्ण बायस्ड एपिसोड वाटला मला, पूर्णपणे बायस्ड.
पूर्ण निकीच्या बाजूनी आणि ह्याच्या बाजूनी. काय असो, बघूया. मला वाटतंय निकी याला आर्याला पुन्हा एकदा चान्स दिला पाहिजे आणि पुन्हा एकदा तिच्या बिग बॉसमध्ये एंट्री झाली पाहिजे असं मला वाटतं. बस आज एवढंच होतं बोलण्यासाठी बिग बॉसमध्ये. मला बाकीचं काही एवढं काही बोलायचं नाही. शेवटी त्यांना तो पॅडी दादा पॅडी दादांना जो त्यांचा हे दाखवला, चुगली दाखवली त्यांच्या मित्रांची, जसं डी पी आणि अंकिता हे काय बोलतात ते त्यांच्याविषयी ही जे दाखवली आहे. पण त्यांनी जेव्हा ते रूममधून बाहेर आले आणि त्यांनी जे वेगळेच रिझननी त्यांना सांगितलं की सगळे लोक फार पॉझिटिव्हली बोलतात, असंच बोलत राहा, <laughs> ते खरंच छान होतं. ॲक्च्युली त्यांनी कुणालाच कळून दिलं नाही की त्यांच्याविषयी काय कोणी काय बोललेलं आहे वगैरे, बरोबर ना. तर असा हा आजचा एपिसोड होता. ठीक आहे, बघू आता पुढे काय होतंय ते. चला, अगर आवडला असेल माझा व्हिडिओ हा रिव्ह्यू तर प्लीज लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, गुड नाईट, thank you.